नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज मी हे छोटंसं झेंडूचं फुल बनवणार आहे. बघा असं दिसतं हे. त्याचा वापर तुम्ही तोरणामध्ये करू शकता. तोरणामध्ये छान वाटतं. एक पान लावायचं आणि एक फुल लावायचं, त्याच्यासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा रांगोळी म्हणून तुम्ही सजावट करू शकता. तर चला आपण शिकूया आज हे फुल कसं बनवायचं ते. तर त्यासाठी मी इथे चार नंबरचे मणी घेतले आहे. हे साधे मणी आहेत, प्लास्टिकचे मणी आहेत. हे जरा ट्रान्सपरंट आहे म्हणून त्याला शाईन आहे. आणि हे मोती आहे, हे आपण देठासाठी वापरणार आहे, इथे जसे वापरले आहे. आणि हे ऑरेंज कलर फुलासाठी वापरणार आहे. तर चला मग आपण सुरुवात करू. तर सुरुवातीला आपण ऑरेंज कलर घेणार आहे. चार सॉरी सहा मणी घ्यायचे आहे. सहा मणी घ्यायचे. हे घेतले सहा मणी. मग हा जो एक नंबरचा मोती आहे त्या एका मोत्यातून सुई वरती काढून घ्यायची आणि एक गोल तयार करायचं. बघा असा एक गोल तयार करून घ्यायचा. बघा आता हा सहाचा राऊंड पूर्ण झाल्यानंतर आपण परत सहाच मण्यांचा राऊंड करणार आहे. तर त्यात आपण कलर बदलून घेणार आहे. सुरुवातीला एक ऑरेंज कलर घ्यायचा, मग तीन हिरव्या रंगाचे मोती घ्यायचे आणि परत एक ऑरेंज कलर घ्यायचा. असे चार मोती घ्यायचे आहे. बघा सॉरी पाच मोती घ्यायचे आहे. आणि हा जो मोती आहे हा ज्याच्यातून दोरा बाहेर निघाला आहे त्या दोऱ्याच्या विरुद्ध बाजूने सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा असं तयार होतं. आता पुढे ह्या मोत्यात सुई काढून घ्यायची आहे. पुढच्या एकाच मोत्यात सुई काढायची आहे.
आता आपल्याला पुढे चार मोती यूज करायचे आहे. तर सुरुवातीला एक ऑरेंज घ्यायचा आणि तीन मोती हिरव्या रंगाचे घ्यायचे. असे हे चार मोती आणि हे दोन धरून सहा मोती होतात. तर आता बघा ह्या दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे आणि हा जो पुढचा मोती आहे त्याच्यातून पण सुई पुढे काढून घ्यायची. बघा हा झाला अजून एक राऊंड तयार. आता पुढे पण तसंच करायचं आहे. एक ऑरेंज कलर आणि तीन हिरव्या रंगाची आणि परत ह्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आणि ह्या पण एका मोत्यातून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा असं तयार होतं. बघा आपण हा हिरवा रंग खाली देठासाठी वापरणार आहे, त्यासाठी आपण आधीच घेतला आहे तो. आता वरती आपण ऑरेंजच कलर वापरणार आहे. तर चार मोती घ्यायचे ऑरेंज आणि ह्या दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची ह्या मोत्यापर्यंत. बघा बघा आता इथे पण आपल्याला ऑरेंजच मोती घ्यायचे आहे आणि चार घ्यायचे आहे. हे घेतले चार आणि त्याचा पण असंच राऊंड तयार करायचा. ह्या ह्या दोनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची ह्या दोन मोत्यांपर्यंत. बघा षटकोन तयार होतो असा. आता परत तीन मोती घ्यायचे आहे, कारण आता तिथे तीनच मोती उरले आहे. शेवटी फक्त तीनच मोती घ्यायचे आहे. बघा हे हे तीन आहे तिथे, त्यामुळे आपण तीनच मोती घेतले. या तीनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. सुरुवातीला हा असा षटकोन तयार होतो. बघा इथे ही खालची लाईन आपण हिरवी घेतली आहे आणि ही वरची ऑरेंज कलरची घेतली आहे. आता काय करायचं आहे बघा, हा जो हिरवा मोती आहे या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घ्यायची आहे.
मी त्याला असं फिरवून घेते. बघा या बाजूने आपण करू. मी ह्या हिरव्या मोत्यामध्ये सुई काढून घेतली आहे. आता आपल्याला ऑरेंजच कलर वापरायचा आहे, पुढे हिरवा नंतर वापरणार आहे आपण. तर हे घेतले चार मोती आणि मग बघा ह्या दोन मोत्यांमधून सुई काढून घेतली आहे मी. बघा आता सुई फिरवून घ्यायची या मोत्यापर्यंत, या मोत्यापर्यंत सुई फिरवून घ्यायची. बघा मग आपण आता पुढे करणार आहे तयार. बघा हा मोती, हा हिरवा, एक दोन, दोन नंबरचा मोती, त्यातून सुई काढून घ्यायची आहे. बघा आता आपण इथं सहाचं फुल तयार केलं. आता पुढे पाचच मोत्यांचं फुल तयार करायचं. मग त्यासाठी तीनच मोती घ्यायचे आहे. बघा तीन मोती घेतले आणि हे जे दोन मोती आहे त्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची पुढच्या पण मोत्यांपर्यंत. बघा चारही मोत्यांपर्यंत सुई काढून घेतली आहे मी. हे दोन मोती आणि हे पुढचे पण दोन मोती नंतर काढले तरी चालतात. बघा आता हा जो तीन मोती आहे तिथे आपल्याला परत सहाचा राऊंड तयार करायचा आहे. तर मग आता तीन मोती घ्यायचे, कारण तीन आधीच तिथे आहे. बघ एका ठिकाणी आपण पाच मोत्यांचा राऊंड करणार आहे, एका ठिकाणी सहा मोत्यांचा, असे एका आड आपण एका आड एक करणार आहे. बघा हा झाला सहाचा, हा पाचचा, हा परत सहाचा. आता पुढे परत पाचच मोत्यांचा राऊंड येणार आहे. तर बघा हे दोन मोती आहे, आता आपल्याला तीन मोती घ्यायचे आहे. हे घेतले तीन आणि या दोन मोत्यांमधून सुई काढून घ्यायची आणि या पुढच्या पण दोन मोत्यांपर्यंत पुढे काढून घ्यायची. बघा चार, सहा, पाच, सहा, पाच, परत सहा. आता परत तीन मोती घ्यायचे आणि हा राऊंड पूर्ण करायचा. ह्या तीनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. बघा आता ह्या पुढच्या मोत्यातही सुई काढून घ्या, ह्या मोत्यामध्ये.
आता परत आपल्याला पाच मोत्यांचा राऊंड तयार करायचा आहे. परत तीनच मोती घ्यायचे. बघा हे दोन आहे आणि आपण तीन घेतले म्हणजे झाले पाच. या दोन मोत्यांमधून सुई काढून घेतली पुढे. बघा आता या हिरव्या मोत्यापर्यंत सुई काढून घ्या. या हिरव्या मोत्यामध्ये आपण सुई काढून घेतलेली आहे. आता सहा मोती सहा मोत्यांचा राऊंड करायचा आहे. तर परत तीन मोती घ्यायचे आणि या तीनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा असं राऊंड तयार झालेला आहे. इथे आपण देठ करणार आहे. एक असा राऊंड तयार झाला आहे. बघा मध्ये आपण असे सहा सहाचे हे सर्कल तयार केले. मग त्याच्या बाजूने एका ठिकाणी सहा, एका ठिकाणी पाच, एका ठिकाणी सहा, पाच असे एका आड आपण तयार केले आहे. आता बघा मी परत असं फिरवून घेते. बघा असं फिरवून घेतलं मी आणि आता सुई काढायची आहे पुढे ह्या दोन नंबरच्या ऑरेंज कलरमध्ये. बघा दोन नंबरचा हा ऑरेंज मणी, त्याच्यामध्ये सुई काढून घ्यायची. आता आपल्याला चार चार मोत्यांचे फुलं तयार करायचे आहे. तर मग त्यासाठी तीन मणी घ्यायचे आणि हा जो एकच एकच मणी आहे त्या मण्यातून सुई पुढे काढून घ्यायची. बघा असा चौकोन तयार होतो. आता परत पुढे सुई काढून घ्या पुढच्या मोत्यामध्ये. आता दोनच मोती घ्यायचे आहे. हे दोन मोती घेतले आणि हा एक आणि हा एक म्हणजे झाले चार. मग ह्या हा आणि ह्या ह्या दोघांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. हा झाला परत एक चारचा फूल तयार. इथे एक, इथे एक. आता सुई ह्या मोत्यात काढून घ्या वरती, कारण असं सरळ घेतलं तर दोरा इथे दिसेल, त्यामुळे ह्या वरच्या मोत्यामध्ये सुई काढून घ्या. आता परत दोन मोती घ्यायचे. हे घेतले दोन मोती. मग ह्या मोत्यामधून सुई ह्या वरच्या मोत्यामध्ये वरच्या बाजूने काढून घ्यायची. हा झाला तिसरा. बघा आता सुई फिरवून घ्यायची, ह्या मोत्यापर्यंत काढून घ्यायची. बघा प्रत्येका मोत्यामधून प्रत्येक इथे जेवढे मणी आहेत हे हे वरच्या दिशेने त्या प्रत्येक मण्यामधून आपल्याला हे असे चारचे फुलं तयार करायचे आहे. चार चारचेच करायचे आहेत, म्हणजे त्याला एक परफेक्ट असा गोल आकार येतो. बघा हा झाला चौथा तयार. आता सुई परत वरती काढून घ्यायची आहे या मोत्यामधून. बघा अजून एक मी तुम्हाला करून दाखवते तयार. परत दोन मोती घेतले आणि ह्या मोत्यातून सुई इकडे काढली आणि ह्या वरच्या दिशेने वरच्या मोत्यातून काढून घेतली. बघा आता हे झाले पाच चौकोन झाले तयार. बघा याच प्रकारे सगळे इथपर्यंत करून घ्यायचे आहेत. तर मी करून घेते आणि मग तुम्हाला पुढे दाखवते. सेम प्रोसेस करायची आहे. ह्या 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 जे मोती दिसत आहे वरचे त्या मोत्यांमध्ये हे फुलं तयार करायचे आहे. दोन दोन मोती घ्यायचे आहेत फक्त. बघा मी इथपर्यंत पूर्ण करून घेतलं आहे. आता इथे शेवटचं हे चौकोन बाकी आहे तयार करायचा. तर बघा दोन मोती घ्यायचे आणि हा जो शेवटचा राऊंड आहे बाकी बघा इथपर्यंत मी दोरा इथपर्यंत करून घेतला आहे. आता बघा इथे पुढे बघा असा एक राऊंड तयार झालेला आहे फुलाचा. आता आपल्याला खाली देठाचा भाग तयार करायचा आहे, तर त्यासाठी आपल्याला सुई फिरवून घ्यायची आहे. बघा आता सुई फिरवून घ्यायची आहे आपल्याला. आता असं पकडलं तरी चालेल, करायला सोपं जाईल. आपण देठाचा भाग तयार करणार आहे. आता बघा ह्या तीन नंबरच्या मोत्यापर्यंत सुई काढून घ्यायची आहे. बघा हिरवा जो मोती आहे एक दोन तीन, तीन नंबरच्या मोत्यापर्यंत सुई पुढे काढून घ्यायची आहे. आता आपण हिरवाच रंग वापरणार आहे. तर मग आता स चार मोती घ्यायचे, सहा मोत्यांचा राऊंड तयार करणार आहे आपण एक. हे घेतले चार मोती. या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची ह्या मोत्यापर्यंत.
एक, दोन आणि हा तिसरा. हा झाला एक सहाचा राऊंड तयार. आता मध्ये आपण पाचच मोत्यांचा राऊंड घेणार आहे. मग त्यासाठी आपण तीन मोती घ्यायचे. हे घेतले तीन मोती. हे जे दोन मोती दिसत आहे त्या दोन मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची. हा झाला पाच मोत्यांचा राऊंड. बघा, इथे सहा, इथे पाच. आता सुई फिरवून ह्या मोत्यापर्यंत काढून घ्यायची. आपण आता तिथे सहाचाच राऊंड तयार करणार आहे. तर तीन मोती घ्यायचे परत. हे घेतले तीन मोती आणि ह्या तीनही मोत्यांमधून सुई पुढे काढून घ्यायची आहे. बघा, सुई फिरवून घ्यायची आहे आपल्याला, वरती काढून घ्यायची आहे. हे जे दोन मोती दिसत आहे, हा इकडे सहाचा राऊंड, हा इकडे सहाचा राऊंड, मध्ये जो पाच मोत्यांचा राऊंड आहे त्या ह्या दोन मोत्यांमध्ये सुई आपल्याला काढून घ्यायची आहे. तर मी सुई पूर्ण फिरवून घेणार आहे, अशी सरळ नाही घेणार. इथून अशी सरळ नाही घ्यायची, इथून असं पूर्ण फिरवून मग ह्या दोन मोत्यांमध्ये यायचं आहे, कारण दोरा दिसला नाही पाहिजे, त्यामुळे मी फिरवून घेते. बघा, आता आपण हे हा जो पाचचा राऊंड आहे त्या दोन मोत्यांमध्ये आहे. आता आपण चार मोती घ्यायचे आहे हिरव्या रंगाचे. हिरव्या रंगाचे चार मोती घेतले आणि ह्या दोन मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. बघा, असा खाली सहा मोत्यांचा राऊंड तयार होतो. आता सुई फिरवून परत ह्या दोन मोत्यांमध्ये काढून घ्यायची आहे. आता झाली आपली शेवटची स्टेप बाकी आहे, शेवटचं एक राऊंड बाकी आहे. आता तीन मोती घ्यायचे आहे. बघा, तीन मोती घेतले. आता ह्या दोनही मोत्यांमधून सुई फिरवून घ्यायची आहे. बघा, आपलं झेंडूचं फुल तयार झालं आहे. बघा, आता इथे गाठ मारून घ्यायची आहे एक.
आणि सुई पुढच्या एका मण्यातून काढून घ्यायची फक्त, म्हणजे ती गाठणमध्ये निघून जाते, दिसत नाही. बघा किती सुंदर दिसत आहे बघा हे फुलं. असे तुम्ही खूप बनवून तुम्ही त्याची रांगोळी तयार करू शकताय. आणि पानांमध्ये तोरणामध्ये पानांसोबत तुम्ही तोरणाला लावू शकताय. बघा अशी पानांसोबत तुम्ही सजावट करू शकता. तोरणपट्टी बनवली की त्याला हे अशी फुलं आणि पानं तुम्ही जॉईन करून तोरण बनवू शकता. बघा किती सुंदर दिसत आहे. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. काही अडचण आली तर तुम्ही मला विचारू शकता आहे. मी व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन क्लिक करायला विसरू नका, कारण अशाच नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. त्याच्यामुळे चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल आयकन क्लिक करा आणि भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.